मुलगी बघायच्या कार्यक्रमाचा व्हिडिओ. थांबा थांबा थांबा, तुम्हाला काय वाटलं? अहो, मुलगी लग्नासाठी नाही, तर माझ्या भावाला गोड मुलगी झाली आहे ना, ती बघण्यासाठी आम्ही चाललो आहे. हा जो रोड आहे तो आहे पिशोर ते वाकी, कन्नड तालुक्यामध्ये जे येतं तिथला. खूप सुंदर दृश्य होतं ते. अर्ध्या घंट्याच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो पिशोरमध्ये आणि घेतो आहे क्युटीला एक ड्रेस.
घ्यायचं मग?
हा, शॉपिंग.
तो पण क्यूट होता का? बरं, बस गाडीवर. जमतं का बसायला? थांब, मी बसवते. थांब थांब, मी बसवते, थांब. बाई.
बाळा, काहीच नाही खाऊ नको, नको लगेच. थोडीशी दे.
तिचं नको पिचका. हे बघ.
तिथे बस बाळा, तिथे बस. पिशवी.
थांब अजून 7-8 महिन्यांनी. आधी मला दे, मला दे म्हणत जाईल बघ ती. नको खाऊ ना प्रिष्का. हे बघ बाळवा कसं झोपलंय.
नाही खाऊ नंतर आपण खाऊ.
ए पिल्लू, ए बच्चू, ए बच्चू, अगं उठ ना. ए बच्चा, उठ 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 उठ. मम्मीला म्हटलं होतं.
आले ना दोन चार आधीच पळापळी चालले ना.
2 महिन्याची अजून व्हायची आहे, त्यामुळे अजूनही झोपाळू आहे, पण खूप गोड आहे. तिचं नाव आहे सिया.
उठ ना बच्चा, उठ ना सिया.
सिया मॅडम दिवसा झोपा काढतात आणि रात्री मस्त जागवतात मम्मीला. शक्यतो सगळे लहान मुलं 6 महिन्याचे होईपर्यंत तसेच करतात. ती उठावी म्हणून आम्ही खूप प्रयत्न करत होतो.
उठ ना बच्चा. सिया, कुबिच कुबिच, इकडे बघ. ए, कोणाला घेतलं तू? कोणाला घेतलं सांग ना, कोणाला घेतलं? सियाला घेतलं? कोणाची मुलगी आहे ती? कोणाची मुलगी आहे? आले बोलते ती तुला काहीतरी, ते बघ.
सियासोबत बोलायचं होतं, तसंच खूप सारा टाइम स्पेंड करायचा होता, म्हणून तिला आम्ही बळजबरी उठवण्याचा प्रयत्न करत होतो झोपेमधून.
उठू तिला, म्हण तिला, सिया उठ, आम्ही भेटायला आलो तुला. उठ ना बच्चा. झोप झाली का तुझी सिया? झोप झाली तुझी सिया? सिया उठ ना बच्चा.
ते पाय उठली ग, उठली ग, पाय उठली ती आणि छान आहे ती पाय.
<laughs>
त्यासारखीच तुम्ही अशीच करायची.
हे आहेत सियाचे बाबा, म्हणजे माझे पप्पा. सिया फक्त 15-20 दिवसाची होती तेव्हाच मी, आई आणि हे बघायला आलो होतो तिला.
इकडे बघ, इकडे बघ.
काय? हो हो हो, काय काय?
भूक लागली, भूक लागली,
काय? हो हो.
भूक लागली ग.
चला, अजून एक क्यूट मुलीसोबत तुम्हाला मी इंट्रोडक्शन करून देते.
फोटो काढती? फोटोची हौस आहे. इकडे बघ, इकडे बघ इशिका. आले बाबले, ती आली प्रिष्का दीदी. प्रिष्का दीदी कुठे आहे ग?
<laughs> इशिका फक्त 1 वर्षाची होती आणि ती आहे पल्लवीच्या चुलत बहिणीची मुलगी. आमच्या सिया राजकुमारी उठल्या, दुधू पिलं आणि पुन्हा झोपल्या. आम्ही आलो होतो यांच्यासोबत भेटायला, पण ह्या फक्त झोपत झोपत झोपेलच होत्या. काही प्रॉब्लेम नाही, आता करून घ्या आराम. पुण्याला तुम्ही येणार ना, त्यावेळेस आपण खूप मस्ती करूयात. ओके? उघडले डोळे, wow, just like a good girl. अरे पुन्हा झोपतेय. ठीक आहे, करा आराम तुम्ही आता. मामींनी खूप जास्त आग्रह केला की जेवून जा, पण आम्हाला घरी लवकर जायचं होतं कारण मम्मी एकटीच होती. त्यामुळे त्यांनी पोहे बनवले, चहा वगैरे झाला आणि नंतर आम्ही निघालो. एवढ्या सुंदर वातावरणामध्ये, मावळत्या सूर्याच्या याच्यामध्ये पूर्ण रस्त्याभर प्रिष्काने 1 मिनटं शांत न राहता बाबांना पूर्ण पोएम्स, श्लोक, 1 2 ABCD म्हणून दाखवली. त्यामुळे बाबा खूप खुश होते. सो आम्ही जस्ट पल्लवीला भेटून आलो, मामाच्या बाळाला, जे की खूप छान आहे. आणि आता घरी चाललो आहे.
आता आम्ही घरी चाललो.
संध्याकाळचे ऑलमोस्ट 5:30 वाजले.
बाय.
रस्त्यावरती आम्ही आहोत इथे रोडवरती.
जसं बोलतो आम्ही आता.
पुष्का, प्रिष्काला हा छान ड्रेस आणि मलाही ही साडी त्यांनी गिफ्ट केली. Thank you so much मामी. पण मी आज सकाळपासून बाहेर आहे, सगळ्या मैत्रिणीला भेटले, अजून इकडे आले, त्यामुळे दिवसभर कुठे गेला कळालाही नाही. कालचाही दिवस तसाच झाला होता आणि आजही तसाच झाला. पप्पाचं सामान घेऊन झालं आणि त्यानंतर आम्ही पुन्हा गाडीवरती घरी आलो. सो आज आम्ही खूप फिरलो. कुठे कुठे गेलतो प्रिष्का? पिशोरला मामीच्या बाळाला भेटायला, अजून मामाच्या फ्रेंड्सकडे खूप फिरलो. त्यानंतर घरी आलो, मटण बनवलं <laughs> आणि जेवण पण केलं. 7:30 वाजताच, 9:30 वाजलेत आणि आता झोपायचंय आम्हाला. आणि पुण्याला <laughs> पुण्याला तर जेवण पण होत नाही 9:30 वाजेपर्यंत.
आता हे झालं. आधी.
आणि आता इथं आम्हाला निन्नी करायची 9:30 वाजेपर्यंत, कारण सकाळी आम्हाला संभाजीनगरला जायचंय. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.